आमचे पैसे बुडीला मी भीक मागून पैसे भरतो.
हां.
हो, त्याचा पिशाला म्हणजे का पिसाच करून सोडा.
किती पैसे आजी तुमचे?
माझ बारा हजार इथं.
हो, तुमचे किती आहेत?
पैसा पैसा जीव करून मागित बसले.
पोरीचं पाच हजार आहे.
हां.
पाच लाख आहे.
पाच लाख.
आणि माझी चार.
हां.
बारकीचं हजार एक लाख.
किती वर्ष झाले?
मुदतवाढ टाकला मला तीन चार वर्ष झालंय. ती बंद व्हायला आणि मी जायला असं बंदच केलं. आणि ते मी जागाला पैसे ठेवले, कराच्या बँकेतलं पैसे काढलं आणि त्या बँकेत टाकलं.
महालक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो. महालक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो. व्यापार करणाऱ्या संचालक मंडळांचा निषेध असो. सर्व ठेवीदारांचे, गोरगरिबांचे पैसे लुटणाऱ्या संचालक मंडळांचा निषेध असो.
अ, आम्ही सर्व ठेवीदार सभासद महालक्ष्मी पतसंस्था पेंडशेनगर व इतर तीन शाखा अ, सर्व ठेवीदारांचा गेल्या एक वर्षभरापासून संस्थेच्या माध्यमातून अ, पैसे मागण्याची विनंती केली असता संस्थेत पैसे नाहीत अशा स्वरूपाची उत्तरे महालक्ष्मी पतसंस्थेचा सर्व अ, कारभार सर्व व्यवस्थापक यांनी उत्तरे दिलेली आहेत. तरी सर्व या ठिकाणी ठेवीदारांचे पैसे संचालक मंडळांनी त्या त्यावेळच्या आपापला मनमानी कारभार करून कर्ज वाटप केलं आणि कर्ज वाटपातून आजपर्यंत या ठिकाणी ठेवीदारांना पैसे मिळण्या इतपत अ, संस्थेकडे पैसे नाही आहेत अशी उत्तरे दिली जात आहेत. आणि आतापर्यंत संस्थेने हजार अकराशेच्या घरात असलेल्या ठेवीदारांचे पैसे करोडो रुपयाचे ठेवी कर्ज स्वरूपात वाटून बोगस कर्ज देऊन संचालक मंडळ आता आमचा या गोष्टीची काही संबंध आहे असं दाखवत असून तत्कालीन त्या त्या वेळचे जे संचालक मंडळ आहेत त्यांना जबाबदार धरून आमच्या ठेवीदारांचे सर्व पैसे मिळावेत. या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी महिला धुणं भांडी भीक मागून या ठिकाणी अ, पैसे गोळा करून आपल्या पुढच्या आयुष्यासाठी ठेवलेले पैसे संस्थेच्या स्वरूपात लोकांना पुढच्या अ, दवाखान्याचा खर्च असेल, रिटायर लोकांच्या पेन्शनरचे पैसे असतील, अ, मुलांचे लक्ष शिक्षण असेल, लग्न असेल यासाठी ठेवलेले पैसे संस्थेने या ठिकाणी खोट्या स्वरूपाची कर्ज बोगस वाटून आता आमच्या संस्थेमध्ये पैसे नाहीत असा कांगावा करत आहेत. यांनी केलेल्या चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटपाचा फटका या सर्व ठेवीदारांना बसलेला आहे. तरी आम्हा सर्व ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे मिळावे यासाठी संचालक मंडळ व सर्व कर्जदारांची प्रॉपर्टी असतील त्या सर्व जप्त करून आम्हा सर्व ठेवीदारांना आमचे पैसे मिळावेत यासाठी आपल्या माध्यमातून न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आम्ही सर्व D D R, E R office, S P office, collector office यांना या प्रकरणाची निवेदने दिलेली आहेत. तरी सर्वांनी याची दखल घेऊन प्रशासनाने आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.